एकीकडे संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीचा पडदम वाजायला सुरुवात झाली असताना महाराष्ट्रातील bhandara gondia Lok Sabha क्षेत्रात नवीन उमेदवारांचे नावही आता चर्चेत पुढे येत आहेत. त्यातच आता भंडारा जिल्ह्यातील Congress पक्षातील निष्ठावंतापैकी सेवक वाघाये यांनी देखील या लोकसभा निवडणुकीच्या जागेवर आपला दावा केला आहे. उत्सव लोकशाहीच्या या विशेष लेखाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ सेवक वाघाये पाटील यांच्या कारकिर्दीविषयी. जिल्हा परिषद सदस्य पासून राजकीय सुरुवात केलेले सेवक वाघाये हे साकोली विधानसभा क्षेत्राचे 1999 ते 2009 पर्यंत दोनदा आमदार राहिले आहेत. जेव्हा सेवक वाघाये आमदार होते तेव्हा अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये त्यांचा इतका दबदबा असायचा की सेवक वाघाये जिल्हा परिषदेत असो किंवा मंत्रालयात दिसताच टेबलवरच काम झाले म्हणून समजा. परंतु 2009ला विधानसभा मतदारसंघ पुनर्रचनामध्ये लाखांदूर विधानसभा क्षेत्र हे साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये विलीन झाले. त्यावेळी 2009च्या विधानसभा निवडणुकीत nanapatole यांनी भाजपमध्ये प्रवेश घेत साकोलीत Congressचे उमेदवार सेवक वाघाये यांचा 60,000 मतांनी पराभव केला. त्यानंतर 2014 मध्ये सेवक वाघाये यांना पुन्हा Congressने एकदा उमेदवारी दिली, परंतु भाजपचे उमेदवार बाळाभाऊ काशीवार यांनी सेवक वाघाये यांचा 25,000 मतांनी पराभव केला. तरीही मात्र सेवक वाघाये थांबले नाही. त्यांनी सतत पक्षाचा काम अविरत सुरूच ठेवला व 2018च्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत 52 पैकी 19 जिल्हा परिषदवर सदस्य निवडून आणत भंडारा जिल्हा परिषदेवर Congressचा झेंडा फडकविला. भंडारा जिल्ह्यात भाजपचा एक खासदार व 3 आमदार असताना सुद्धा जिल्हा परिषदेत सत्ता स्थापन करण्यात सेवक वाघाये यांना मिळालेल्या यशाची दखल वरिष्ठ पातळीवर पक्षात घेण्यात आली. परंतु राजकीय समीकरणाच्या बदलानंतर nanapatole यांनी Congressमध्ये घर वापसी केल्यानंतर पुन्हा एकदा सेवक वाघाये यांना पक्षातून हळूहळू डावलण्यास सुरुवात झाली व 2019च्या विधानसभा निवडणुकीत सेवक वाघाये यांची साकोली विधानसभेची तिकीट कापली गेली. त्यामुळे नाराजीच्या सुरात त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या सिलेंडर चिन्हावर निवडणूक लढत 36,000 मतं साकोली विधानसभा क्षेत्रात प्राप्त केली, परंतु ते पराभूत झाले. त्यानंतर 2 वर्षापेक्षा अधिक काळ सेवक वाघाये राजकीय समीकरणापासून दूर राहिले, परंतु नव्याने आलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत Congressने पुन्हा एकदा पालकमंत्री विश्वजित कदम यांच्या मध्यस्थीने सेवक वाघाये यांना पक्षात आणले व त्यांना सक्रिय देखील केले. तसेच त्यांच्या भाऊसुनेला जिल्हा परिषदेत सभापती पदही देण्यात आले.
त्यामुळेच आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सेवक वाघाये पुन्हा सक्रिय होण्यासाठी पाहत आहेत. त्यानुसारच त्यांनी पक्षाकडे लोकसभा लढवण्याची इच्छा देखील त्यांनी व्यक्त केली आहे. परंतु दस्तूरखुर्द नाना पटोले प्रदेशाध्यक्ष असल्याने सेवक वाघाये त्यांच्या मनातील एकामेकाविरोधात असलेली खदखद दूर करू शकतील का? तुम्हाला काय वाटतं, एवढ्या राजकीय वर्चस्वाच्या लढाईनंतर हे दोन्हीही नेते एकत्र येऊ शकतील का? नाना पटोले हे सेवक वाघाये यांना लोकसभेची उमेदवारी देऊन विजयश्री खेचून आणण्यात त्यांचा राजकीय पुनर्वसन करतील का? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.